नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुलै महिन्यात बेसिक पगारात होणार इतक्या टक्क्यांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. जर तुम्हीही महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आहे, ती म्हणजे जुलै महिन्यात तुमचा पगार वाढणार आहे. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांसाठी तथा अधिकाऱ्यांसाठी जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जात असते. यंदा देखील पुढल्या महिन्यात अर्थात जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. दरम्यान आता आपण वार्षिक वेतनवाढ लागू झाल्यास पगार किती वाढतो याविषयी बघूया. सहावा वेतन आयोग अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांना 3% वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. तसेच सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा 3% वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. राज्य कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार? वार्षिक वेतनवाढ अंतर्गत कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढत असतो. जर समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार हा 27,100 रुपये असेल तर जुलै महिन्यापासून लागू होणाऱ्या 3% वार्षिक वेतनवाढनुसार सदर कर्मचाऱ्याला 27,913 रुपये मूळ पगार मिळणे अपेक्षित आहे. पण प्रत्यक्षात सदर कर्मचाऱ्याला मूळ पगार 27,900 रुपये एवढाच मिळणार आहे. परंतु जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार ही 3% वाढ धरून 27,951 असेल तर अशा प्रकरणामध्ये सदर कर्मचाऱ्याला 28,000 रुपये मूळ पगार मिळणार आहे. महागाई भत्ता 50% कधी होणार? राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 4% महागाई भत्ता वाढ लागू करणे अपेक्षित आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून 50% महागाई भत्ता लागू झाला आहे. याबाबत निर्णय मार्च 2023 मध्ये घेण्यात आलेला आहे. दरम्यान आता राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता देखील 46% 50% करण्याबाबतचा निर्णय तात्काळ प्रभावाने घेतला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनातच या संदर्भातील निर्णय होईल असे म्हटले जात आहे. धन्यवाद.